नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मागच्या काही दिवसांपासून 3rd TET झाल्यानंतर बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट येत आहेत. बरेचसे जण नव्याने आपल्या चॅनलसोबत जोडले गेलेले आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ या संदर्भात असणार आहे की शिक्षक भरती प्रक्रिया कशी असते, म्हणजे जे अगदीच नवीन आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर जागा कशा पद्धतीने येऊ शकतात, शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये काय बदल होऊ शकतो, म्हणजे सेकंड टेट नंतर झालेली भरती आणि थर्ड टेट नंतर होणारी भरती यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल असू शकतो या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे कारण मागच्या जे काही अधिवेशन झालं आहे किंवा चालू आहे त्या अधिवेशनामधील काही जे मुद्दे आहेत तर ते मुद्दे धरून की त्यानुसार आपल्या थर्ड टेट नंतर होणाऱ्या भरतीमध्ये काय बदल होऊ शकतो, तर या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आहे. त्यानंतर बरेचसे जण बरेच प्रश्न विचारत होते, त्यांचे प्रश्न यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सेकंड टेट नंतर काही जण असे आहेत की ज्यांनी फर्स्ट टेट दिलेली आहे, सेकंड टेट दिलेली आहे आणि थर्ड टेटमध्ये देखील आहे. काही असे आहेत की ज्यांनी पहिल्यांदा सेकंड टेट दिली होती आणि आता थर्ड टेट देत आहेत. काही असे आहेत की ज्यांनी फर्स्ट आणि सेकंड टेट दिलेली नाही, अगदीच थर्ड दिली, आत्ताच थर्ड दिलेली आहे, त्यामुळे त्यांना मागच्या कुठल्याच गोष्टीबद्दल माहीत नाही, अगदीच नवीन आहेत. तर असे काही लोक इथे आहेत. तर त्यामुळे सगळ्या गोष्टी मी आता कव्हर करणार आहे. बघा, सगळ्यात अगोदर पहिली अभियोग्यता चाचणी आपली जेव्हा झाली होती 2017मध्ये, तेव्हा असं झालं होतं की पेपर दिल्यानंतर मार्क जे आहेत ते लगेच पेपर संपल्या संपल्या विदिन सेकंद डिस्प्ले केले गेले होते आणि त्यानंतर मग त्यांनी मार्क्स वगैरे डिस्प्ले केल्यानंतर पुढे मग जाहिरात वगैरे आली आणि आपली जी भरती प्रक्रिया आहे ती केंद्रीय पद्धतीने झाली आणि एकच राऊंड तिथे झाला. त्यानंतर त्यांचा कन्व्हर्जन राऊंड झाला नाही, काहीच म्हणजे काहीच झालं नाही. त्यामध्ये नंतर कन्व्हर्जन राऊंड झाला तर त्यांना आत्ता एक 2025मध्ये नियुक्त्या देण्यासाठी आदेश दिलेले होते. त्यानंतर आपली सेकंड टेट झाली, जी सगळ्यांना माहीत आहे की खूप मोठी 60,000 जागांची भरती प्रक्रिया होणार असं सांगितलं गेलं होतं आणि मग 60वरून 30, 30वरून 20 अशा पद्धतीने ती भरती प्रक्रिया आता सध्या देखील चालू आहे. तर त्यामध्ये बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टी कळालेल्या आहेत. तर ती भरती प्रक्रिया पण केंद्रीय पद्धतीने झाली आणि बऱ्यापैकी राऊंड इथे झाले, conversion first round, conversion round, त्यानंतर प्रायव्हेटचा राऊंड, त्यानंतर पुन्हा सेकंड फेज, त्या अशा पद्धतीने बऱ्यापैकी राऊंड्स इथे झाले. आता येणारी जी तिसरी अभियोग्यता चाचणी आहे त्यामध्ये मग पुन्हा केंद्रीय पद्धतीने भरती प्रक्रिया होईल का, किंवा मग ही भरती प्रक्रिया जिल्हा वाईज किंवा विभागानुसार होईल, तर या संदर्भामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचे मतमतांतर आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल मित्रांनो, म्हणजे आता भरपूर संघटना, बरेचसे जण या गोष्टीबद्दल काम करत आहे आणि तुम्हाला एक गोष्ट मी इथे नक्कीच सांगेल की शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये तुमचा मुद्दा जर समजा तुम्हाला जो मुद्दा व्हॅलिड वाटतो तो मुद्दा पटवून घेणे किंवा तो मान्य करून घ्यायचा असेल किंवा तो मुद्दा मांडायचा असेल तर आंदोलन करणे किंवा एकत्रित येऊन त्या पद्धतीने निवेदन देऊन ती गोष्ट मान्य करून घेणं, या गोष्टी घडतात आणि त्या फॉलो केल्या जातात. आता पहिली गोष्ट की ज्या पद्धतीने सगळेजण म्हणताय की इथला उमेदवार, आता तुम्ही अधिवेशनात वाचलं की अमरावतीचा उमेदवार सिंधुदुर्गला लागला किंवा इथला रत्नागिरीचा उमेदवार कुठे आणखी अन्य जिल्ह्यात लागला इथला, तर मग अन्याय झाला, अन्याय झाला. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो, अजिबात असा काही अन्याय होत नाही. भरती प्रक्रिया हे सेम मागे जशी झाली तशी केंद्रीय पद्धतीने भरती प्रक्रिया व्हावी यासाठी तुम्ही ही तुमची पहिली मागणी पाहिजे. तुम्ही जर म्हणत असाल की विभागवार शिक्षक भरती प्रक्रिया होऊ द्या तर त्यामध्ये तुमचा तोटा आहे. कारण 2023मध्ये जे जे लोक बऱ्याच दिवसापासून अभ्यास करत आहे किंवा मागच्या 2 वर्षापासून अभ्यास करत आहे तर त्यांना चांगलंच माहिती असेल की 2023मध्ये भरपूर पदांची भरती प्रक्रिया झाली होती. जसं की तलाठी भरती, पुन्हा जलसंपदा विभाग, भरपूर प्रकार म्हणजे भरपूर डिपार्टमेंटनी भरती प्रक्रिया काढली होती. आणि त्यावेळी कसं होतं की ज्या त्या जिल्ह्यामधून फॉर्म भरायचा होता तर तुम्ही बघितलं असेल की काही जिल्ह्यांचं मेरिट खूप जास्त हाय लागलं आणि काही जिल्ह्यांचं मेरिट कमी लागलं. आता आपण ज्या जिल्ह्यामधून फॉर्म भरला त्याचं मेरिट जर हाय लागलं तर तुम्हाला 150 किंवा 160 मार्क घेतले तरी देखील तुम्ही घरी राहणार आहात. पण जर त्याच या ऐवजी जर आत्ता मागच्या वेळी झाली तशी केंद्रीय पद्धतीने जर भरती प्रक्रिया झाली तर तुमचा कुठं ना कुठं नंबर लागणार आहे. आता सध्या जे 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 लोक माझा व्हिडिओ बघत आहे त्यांचं असं असणार आहे, त्यामध्ये 50% लोक असे आहेत की ज्यांचं मेरिट 1-2 मार्कांनी राहिलेलं आहे. काही लोक असे आहेत की ज्यांना पेपर वगैरे आता थर्ड टेट चांगला गेलेला आहे आणि त्यांना अपेक्षा आहे की माझा कुठंतरी नंबर लागेल. आणि कुणी असं नाही आहे की मला या जिल्ह्यात जाऊन जॉबच करायचा नाही असं म्हणणारं मला आत्तापर्यंत तरी कुणी दिसलं नाही. आपल्या चॅनलवर शक्यतो निगेटिव्ह कमेंट येतच नाही, एक तुरळक सोडली तर शक्यतो आपल्याकडे पॉझिटिव्ह कमेंट्स असतात. तर बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने विभागवार किंवा जिल्हावाईज भरती प्रक्रियेसाठी जी मागणी होत आहे ती मागणी जर या मागणीला विरोध केला गेला आणि आम्हाला केंद्रीय पद्धतीनेच भरती प्रक्रिया हवी अशा पद्धतीने जर मागणी केली गेली ना तर काही गोष्टी पॉझिटिव्ह होऊ शकतात. कारण की मागच्या काही दिवसांपासून एक गोष्ट सातत्याने अशी जाणवत आहे की भरती प्रक्रियेमध्ये बदल केला जाणार आहे. परीक्षा तर पवित्र पोर्टल म्हणजे भरती तर पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे, परंतु कुठेतरी अशा पद्धतीने जिल्हावाईज भरती प्रक्रिया जर झाली ना तर तुम्हाला 150 160 मार्क्स असताना देखील काही लोक असे असतील की ज्यांचं सिलेक्शन होणार नाही. तुम्हाला ही माझे शब्द नंतर आठवतील. त्यानंतर पुढची एक गोष्ट आहे की की प्रोसेस कशी असते. आता बरेचसे जण विचारत असतात की त्यांना प्रोसेसबद्दल माहीत नाही, त्या संदर्भात बरेचसे व्हिडिओज वगैरे असतील, पण मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की आता ही जी प्रोसेस आहे जवळपास 1 वर्ष पहिल्या फेजसाठी तरी लागेल. आणि जागा ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगितलं की जागा वगैरे यावेळी निघतील, या नंतरच्या भरतीमध्ये जागा निघतील का सांगता येत नाही, पण यावेळी मात्र जागा निघतील. प्रोसेसला पुढचा 1 वर्ष लागणार आहेच, हे म्हणजे असू शकतं. बऱ्याचशा जणांचं असं म्हणणं आहे की ही प्रक्रिया जलद होणार आहे, जर जलद होणार असेल तर वेल अँड गुड, परंतु रिझल्ट लागत नाही त्या पद्धतीने आपल्याला दिसतंय की याला थोडासा डिले होऊ शकतो. तर यानंतरची आता प्रोसेस काय असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की रिझल्ट लागणं हीच महत्त्वाची प्रोसेस असते मित्रांनो. रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला एक पर्टिक्युलर डेट दिली जाते की त्या डेटपर्यंत आपल्याला आपला रिझल्ट डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण आपला रिझल्ट जो काही असेल तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी दिली जाते. ज्यावेळी आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी दिली जाते त्यावेळी आपल्याला तिथे रजिस्ट्रेशन करताना आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहेत तुमचे ते तुम्हाला तिथे अपलोड करावे लागतात. बरेच जण असे म्हणत होते की मॅडम त्यावेळी आमच्याकडे डॉक्युमेंट नव्हते, म्हणजे फॉर्म भरताना वगैरे, तर आत्तापर्यंत तुम्ही जे काही तुमचं असेल ते कलेक्ट केलं असावं. एकही गोष्ट किंवा कुठलीच माहिती चुकीची द्यायची नाही आहे. जे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे त्याचीच माहिती तुम्ही आत्तापर्यंत भरली असावी, कारण आता तुम्ही परीक्षा देणार, प्रोसेसमध्ये येणार, डॉक्युमेंट अपलोड करणार, पण चुकीची माहिती दिली तर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून बाद होणार. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जरी टिकले तर त्यानंतर तुम्ही जेव्हा सर्व्हिसमध्ये इन जरी केलं तरी देखील तुमच्या कागदपत्रांची ज्यावेळी तिथे म्हणजे ऑफिसमार्फत पडताळणी वगैरे होते त्यावेळी जर त्यांना जर काही याच्यामध्ये आढळलं की हे चुकीच्या पद्धतीने आहे त्यावेळी देखील तुम्हाला नोकरी मिळूनही नोकरी जाऊ शकते. याचं आता साताऱ्याचं एक उदाहरणच आहे, तुम्ही बघितलं असेल काल परवाच्या न्यूजमध्ये एक शिक्षिका आहे ज्यांनी खोटे डॉक्युमेंट्स वगैरे सादर केले होते. नेमकं काय केलं होतं ते आपल्याला डिटेल्स माहीत नाही. तर हेच होतं की तुम्ही चुकीच्या पद्धतीने, त्यामुळे ही जी प्रोसेस आहे आपली सेकंड प्रोसेस म्हणजे रिझल्ट लागल्यानंतर जे रजिस्ट्रेशन करतो तिथं चुकीची माहिती द्यायची नाही आहे. जे काही आहे जे ओरिजिनल तुमच्याकडे आहे ते अपलोड करायचं आहे. म्हणजे खरं तर फॉर्ममध्ये जे आहे तेच तुम्हाला आता इथे अपलोड करायचं आहे. आता एवढं झाल्यानंतर तुमचा फॉर्म तुम्ही जो तुमचं काय रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन होणार आहे, तुमचा फॉर्म जो आहे तो सेल्फ सर्टिफाय होईल आणि त्यानंतर मग तुमच्या जागा निघणार आहे. आता मी तुम्हाला सांगितलं की 31 जुलैच्या संच मान्यतेनुसार जागा निघणार आहे आणि त्याच्यात तोपर्यंत मागच्या वर्षात झालेल्या रिटायरमेंट्स वगैरे ह्या सगळ्या ग्राह्य धरून आता सध्या म्हणजे फर्स्ट फेज जर झाली तर त्यानुसार जागा निघणार.
पण जर समजा या जाहिराती आत्ता आल्या नाही आणि या जाहिराती पुढच्या वर्षामध्ये आल्या, एवढा उशीर तर होणार नाही, तर तुम्हाला मग त्या पुढच्या वर्षामध्ये होणाऱ्या रिटायरमेंटच्या त्या सगळ्या जागा मिळून जाहिराती येतील, परंतु नेक्स्ट इयर येणार नाही, याच वर्षामध्ये तुमच्या जाहिराती येतील. या वर्षामध्ये तुमच्या जाहिराती वगैरे आल्यानंतर पुन्हा आपल्याला तुम्हाला माहिती आहे की प्रेफरन्स भरायला दिले जातील आणि प्रेफरन्स भरल्यानंतर पुढची प्रोसेस तुमची यादी वगैरे लागणार आहे. जेव्हा आपण या प्रोसेसमधून जे सुरुवातीला आहेत मी त्यांच्यासाठी सांगते की या प्रोसेसमधून सुरुवातीला जाताना थोडंसं अवघड किचकट वाटतं, परंतु जेव्हा या प्रोसेसची सवय होते की यामध्ये आता यानंतर हे आहे, यानंतर हे आहे आणि एक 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 टप्पा आपण पार करून जेव्हा जातो आणि जेव्हा आपण मग नंतर पुढे आपण फायनल यादीची वाट बघतो, फायनल यादीचं सिलेक्शन झाल्यानंतर मग पुढे त्या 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 जिल्हा परिषदांमार्फत त्या त्या आस्थापनांमार्फत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जातं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुन्हा तुमचं समुपदेशन होतं, त्यानंतर तुम्हाला शाळा मिळते आणि मग त्यानंतर तुम्ही प्रत्यक्षात शाळेवर जॉईन होणं ही बरीच मोठी प्रोसेस आहे. तर याला जवळपास म्हणजे आमच्या मागच्या पूर्ण प्रोसेसला एक वर्ष गेलं होतं, 2023 ते 2024. तर मला असं वाटतं हे 2025 ते 2026पर्यंत जाऊ शकतं. परंतु हे आहे की आयुक्त कशा प्रकारचे ॲक्टिव्ह आहेत त्यानुसार या गोष्टी होऊ शकतात. मागच्या वेळेचे माझ्या मते आयुक्त बऱ्यापैकी ॲक्टिव्ह होते, त्यांनी खूप ॲक्टिव्हली सगळ्या गोष्टी केल्या म्हणून ही प्रक्रिया एक वर्षात पार पडली. परंतु आयुक्त किंवा आयुक्त कार्यालयामध्ये काम करणारे इतर लोक किंवा आता रिझल्ट लागला जात नाही आहे, म्हणजे अशा पद्धतीने ज्या गोष्टी डिले होतात तर एकचं दीड, दीडचं 2 वर्ष देखील निघून जाईल तर सांगता येत नाही. कारण 2017च्या भरती प्रक्रियेमध्ये 2017ला परीक्षा झाली आणि रिझल्ट जो आहे तो रिझल्ट लागल्यानंतर ॲक्च्युअल भरती ही ऑगस्ट 2019ला झाली. त्यामुळे आता आपली परीक्षा मे 2025ला झालेली आहे, मे जून 2025ला झालेली आहे. त्यामुळे 2026पर्यंत भरती होईल अशी अपेक्षा आहे. जर त्याला 27 उजाडलं तर तरीही काही सांगू शकत नाही आपण, कारण शिक्षक भरती ही एकमेव भरती अशी प्रक्रिया मला दिसलेली आहे की ज्यामध्ये खूप गोष्टी सावकाश निवांतपणे होत असतात. तर बघूयात आपण, खरं तर शाळेला बऱ्याच ठिकाणी शिक्षक नाही आहेत, संच मान्यतेचं चुकीच्या पद्धतीने धोरण लावलं गेलेलं आहे. त्यामुळे जर समजा आपले अभियोग्यताधारक, आपले शिक्षक एकत्र होऊन कुठल्या मागणीसाठी तुम्हाला बोलावत असतील, एखादं आंदोलन छेडलं जात असेल तर तिथं तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, कारण की या गोष्टी झाल्याशिवाय भरती प्रक्रिया वेगाने घडत नाही. हा मागचा 2017पासूनचा अनुभव आहे की ज्या गोष्टी म्हणजे प्रत्यक्ष शिक्षक भरतीमध्ये रस्त्यावर उतरून आंदोलन केलं किंवा आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन खेटा मारल्याशिवाय शिक्षक भरती प्रक्रिया पूर्णत्वास जात नाही. तर बघूया, यामध्ये असे बऱ्याचशा मागण्या आहेत की आता जे फर्स्ट राऊंड झाल्यानंतर पुन्हा सेकंड फेजला पण तेच लोक एलिजिबल असतात, तर त्यांना पुन्हा रिपीट चान्स देऊ नये वगैरे अशा प्रकारच्या मागण्या केलेल्या आहेत. तर त्या रास्तच आहेत, म्हणजे बरोबरच आहे. एकाच उमेदवाराला एकाच परीक्षेमधून 4-4 वेळा संधी देऊ नये हा मुद्दा मी पण म्हणजे मला पण तो मान्यच आहे. कारण की बऱ्याच ठिकाणी असं झालं आहे की एका एकाच उमेदवाराची सातत्याने निवड झाल्यामुळे काय झालं की इतरांवर अन्याय झाला. बरेचसे उमेदवार असे आहेत की आता मी बघते की एका ठिकाणचं सिलेक्शन घेतलं आणि दुसरीकडे चालले, त्यामुळे ती जागा रिक्त राहिली आहे. आता ती जागा रिक्त राहिली आहे तर मग आपल्याकडे असं नाही ना वेटिंग लिस्ट आहे. वेटिंग लिस्ट असते तर लगेच त्या जागेवर जो वेटिंगला होता त्याला बोलवलं असतं. पण आता ती जागा कधी भरणार? 3rd TET झाली, अजून रिझल्ट लागायचा, पुढे 1-1.5 वर्षांनी ती जागा भरली जाणार आहे. तर त्याऐवजी वेटिंग लिस्ट लावावी ही महत्त्वाची मागणी जर आपण जोर धरला की उदाहरण घ्या, समजा संभाजीनगर जिल्हा परिषद, त्यामध्ये 120पर्यंत मेरिट जर आलं असेल आणि त्यानंतर उर्वरित जे काही 10 उमेदवार 5 उमेदवार जे काही त्यांना ठेवायचे असेल ते वेटिंगला ठेवले तर त्या येणाऱ्या संपूर्ण वर्षभरात किंवा पुढची टेट होण्यापूर्वी जर समजा ती जागा कुठल्याही कारणास्तव रिक्त झाली तर वेटिंगच्या उमेदवाराला बोलवलं जावं. त्यामुळे काय होतं की 1-2 मार्काने सिलेक्शन राहिलेल्यांचा तिथे तो फायदा होतो. तर बघूया या प्रकारच्या काही मागण्या आपण एकत्रितपणे मांडूयात, जेणेकरून पुढे 3rd टेटमध्ये त्याचा फायदा होईल. शक्यतो 3rd TET ही जिल्हावाईज होऊ नये यासाठी प्रयत्न असावेत. तुमचा फायदा आहे. जर जिल्हावाईज भरती झाली तर चांगल्या चांगल्या मेरिटवाले विद्यार्थी घरी राहतील किंवा विभागवार जरी भरती झाली तर चांगल्या चांगल्या मेरिटवाले घरी राहतील. आज जरी काही लोक म्हणत असेल की माझं दूर सिलेक्शन झालं, पण तुमचं ॲटलिस्ट सिलेक्शन झालं आहे, तुम्ही घरी नाहीत. पण जर तुम्ही <clears throat> या पद्धतीने जर गोष्टी एक्सेप्ट केल्या की ठीक आहे, आम्हाला आमच्या जिल्ह्यात तरी संधी मिळेल, तर तुम्ही घरी राहणार, हे माझं वाक्य तुम्ही लिहून घ्या. कारण अशा पद्धतीच्या भरती प्रक्रियेमध्ये गुणवत्तेला न्याय मिळेल, पण मग गुणवत्ता ही फक्त तुम्हाला तुमच्या विभागामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये सिद्ध करावी लागेल. इतर ठिकाणी तुमचं मेरिट बसूनही तुम्ही घरी बसणार. कारण कसं ह्या प्रोबेशन पिरियड झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सॅलरी वगैरे इन्क्रीज होते, सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे सुरुवातीचा स्ट्रगलिंग काळ आहे तो आपण कुठेही काढू शकतो. तर अशा पद्धतीने आहे काही गोष्टी मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. I hope तुम्हाला गोष्टी समजल्या असतील किंवा काही जणांना त्या रिपीट पण झाल्या असतील, पण काही नव्याने बरेचसे जण उमेदवार अगदी जुने जुने व्हिडिओज बघतात आणि कमेंट करतात, मॅडम हे कसं ते कसं. मग विचार केला की व्हिडिओ बनवून नव्यानं व्हिडिओ बनवून काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे, त्यामुळे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. होपफुली तुम्हाला गोष्टी कळाल्या असतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.